गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही दिवसांपासून राज्यासह पंढरपूरला देखील अवकाळी पावसानं जोरदार झोडपून काढण्यास सुरुवात केली आहे. पंढरपूर शहराच्या उपनगरात कोट्यवधी रुपये खर्च करून रस्त्यांची कामे सुरू असतानाच पंढरपूर शहरातील रेल्वे लाईनच्या खालील परिसरात मात्र अनेक प्रमुख रस्त्यावर मोठ्या प्रमाणात मोठमोठे खड्डे पडले असून त्यामुळे पादचारी आणि वाहन चालकांना मात्र मोठा त्रास सहन करावा लागतोय. पावसाच्या पाण्याचा योग्य निचरा होण्याची व्यवस्था नसल्यानं पाऊस थांबला तरी पुढील अनेक तास पाणी साठून राहतंय. पुढील चार महिने पावसाचे आहेत हे ओळखून पंढरपूर नगरपालिकेने वेळीच खड्डे बुजवणं गरजेचं झालंय. शुक्रवार दिनांक तेवीस मे रोजी पंढरपूर शहर शिवसेना ठाकरे गटाकडून पंढरपूर नगरपालिकेत निवेदन देत शहरातील प्रमुख रस्त्यावरील खड्डे तातडीनं बुजवून बुजवावेत आणि योग्य त्या ठिकाणी गतिरोधक करावेत अशी मागणी निवेदन देत करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बुराडे, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, तालुका प्रमुख बंडू घोडके, उपशहर प्रमुख नितीन थिटे, अमोल पवार, बाळासाहेब रणदिवे, नवनाथ चव्हाण, राहुल काळे, दत्तात्रय पाटील, कल्याण कदम, दीपक धुमाळ, आकाश वाघमोडे, भास्कर साळुंखे, बिरू वाघमोडे, अभिजित चव्हाण यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
पंढरपूर शहरातील रस्त्यांवर ठिकठिकाणी असलेले खड्डे बुजवण्यात यावेत आणि प्रत्येक ठिकाणी स्पीड ब्रेकर उभा करावा या मागणीचं निवेदन आज शिवसेना पंढरपूर शहरच्या वतीनं उपमुख्याधिकारी यांना देण्यात आलेलं आहे. पंढरपूर शहरात प्रत्येक रोडवर, रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत, त्याच्यात पावसाचं पाणी साचून त्याचा नागरिकांना आणि दुचाकीस्वारांना त्रास होतोय. याकडे नगरपालिकेचं लक्ष वेधण्यात आलेलं आहे.
आज पंढरपूर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने पंढरपूर शहरच्या वतीने पंढरपूर नगरपालिका प्रशासनाला पंढरपुरातील विविध प्रमुख रस्ते तसेच प्रदक्षिणा मार्गावरील जे काही खड्डे साठ खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यांच्या बाबतीत तसेच पंढरपुरात बऱ्याच ठिकाणी छोटे छोटे अपघात घडतात, तर त्या अपघात घडू नये यासाठी गतिरोधक बसवण्यासाठी आम्ही आज पंढरपूर शहराच्या वतीने माननीय उपमुख्य अधिकारी सूर्यवंशी साहेब यांना शहराच्या वतीने या कामासाठी निवेदन देण्यात आलेले आहे. आणि जर त्यांनी जर हे काम जर पूर्ण नाही केलं किंवा ह्या एक तारखेपर्यंत जर कामाची सुरुवात नाही केली तर आम्ही यापुढे आंदोलन करण्याचा इशारा त्यांना देण्यात आलेला आहे.